नमस्कार मित्रांनो, digital Marathi info या आपल्या युट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आता सातबारा उतारा पंचवीस रुपयामध्ये तुम्हाला मिळणार आहे. फेरफार अर्जासाठी सुद्धा थोडे पैसे मोजावे लागणार आहे. ते नक्की किती पैसे लागणार आहे व सातबारा उतारा तुम्हाला कुठे मिळणार आहे हे सर्व माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहे. या संदर्भातील GR सुद्धा आलेला आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत पहा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आणि अपडेट तुम्हाला लगेच मिळत राहतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुम्ही येथे पाहू शकता, महसूल व वन विभाग यांच्यातर्फे महसूल विभागाअंतर्गत उपलब्ध असलेले अभिलेख सेतू आपले सरकार सेवा केंद्र, मा ई सेवा केंद्र यांच्या मार्फत उपलब्ध करून देणे व ई हक्क प्रणालीद्वारे अर्ज करण्याची सुविधा उपलब्ध करून देण्याबाबतचा हा पाच डिसेंबर दोन हजार तेवीसचा GR आहे. तर मित्रांनो, भरपूर जणांना या GR चा अर्थ समजलेला नाही, तर नीट समजून घ्या. डिजिटल सातबारा हा तुम्ही महाभूमी पोर्टलवर डिजिटल सातबारा dot Mahabhumi dot G O V dot in या संकेतस्थळावरून तुम्ही डाउनलोड करू शकता. आणि हा सातबारा जर तुम्ही स्वतः डाउनलोड केला तर तुम्हाला पंधरा रुपयामध्ये हा सातबारा तुम्ही डाउनलोड करू शकता. पण जर तुम्ही कुठल्या सरकार सेवा केंद्रामध्ये किंवा सी एस सी सेंटरमध्ये काढले तर तुम्हाला पंचवीस रुपये किंवा त्यापेक्षा अधिक जास्त पैसे मोजावे लागतील. तर मित्रांनो, आता हा शासन निर्णय नक्की काय आहे ते आपण समजून घेऊया. ई फेरफार प्रकल्पाअंतर्गत राज्यातील सर्व अधिकार भूमी अभिलेखामधील गाव नमुना नंबर सात बारा आठ अ संगणीकृत करण्यात आले असून संगणीकृत अभिलेखापैकी जे अभिलेख डिजिटल स्वाक्षरित स्वरूपात उपलब्ध करून देण्यात आले आहेत त्यांची नकल फी संदर्भात क्रमांक दोनच्या शासन निर्णयान्वये निश्चित केलेली आहे. तर मित्रांनो, इथे तुम्ही बघू शकता सात बारा आणि आठ अ साठी पंचवीस रुपये दर ठेवण्यात आलेला आहे. यामध्ये पेजेसची संख्या आहे दोन. दोन पेक्षा जर जास्त पेजेस असतील तर प्रति पेज दोन रुपये असे पैसे आकारण्यात येणार आहे. डिजिटल स्वाक्षरित जो डेटाबेस आधारित संगणीकृत गाव नमुना सात बारा व गाव नमुना नंबर आठ अ यावर दर्शवलेल्या क्यू आर कोड व सोळा अंकी पडताळणी क्रमांक आधारे त्याची सत्यता तपासली जाणार आहे. असे डिजिटल स्वाक्षरीतले अभिलेख दिनांक तेवीस अकरा दोन हजार वीसच्या शासन परिपत्रकान्वये सर्व कायदेशीर व शासकीय कामासाठी ग्राह्य समजले जाणार आहेत. तर मित्रांनो, हे जे डिजिटल स्वाक्षरी केलेले सात बारा उतारा किंवा आठ आहे हे सर्व तुम्ही कुठल्याही कामासाठी वापरू शकता. तर मित्रांनो, येथे दिलेल्या माहितीनुसार तुम्ही बोजा दाखला, वारस नोंद यापैकी कोणतेही दाखला तुम्ही कमीत कमी पैशामध्ये काढू शकता. जर तुम्हाला ई करार प्रमाणपत्र काढायचे असेल तर त्यासाठी आवश्यक कागदपत्र जे आहे ते सोसायटी ई करार प्रत व अधिक एक कागदपत्र असे दोन पृष्ठ असतील, त्यासाठी जे पैसे मोजावे लागतील ते पंचवीस रुपये. अशा प्रकारे तुम्ही सर्व कागदपत्रे काढू शकता. फेरफारसाठी सुद्धा तुम्हाला पंचवीस रुपये एवढे पैसे मोजावे लागतील. तर मित्रांनो, अशा प्रकारे एक महत्त्वाची अशी अपडेट होती, ही आपल्या मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.